नमस्कार, जय आदिवासी, राम राम. तर आज आवनीचा आहे दुसरा दिवस. सगळ्यांनी आता तयारी केलेली आहे. लवकरच आता कालच खालच्या वावरांतले रोपं उपटून ठेवलेत आणि गाळ पण तयार करून ठेवला आहे. तर आज जेवढे माणसं येणार आहेत, माणसं भेटत नाही, म्हणजे मजूर भेटत नाही, ते सगळे आपले जवळचेच असतात माणसं, एकमेकांना मदत करतात, ते येतात आणि मदत करतात. तर आज माणसं किती येतील बघूयात आणि आवनी किती उरकते ते पण बघूयात. चला, आवनीचा हा दुसरा दिवस कसा पूर्ण होतो त्याची सुरुवात आता आपण करू. Okay, let's start video. आणि हे कागद घेतोय आता पांघरायला आपल्याला पावसामध्ये. आणि लहान मुलांची बघा छत्री घेऊन गडबड सुरू आहे आणि आपणही बी कागद घेतलाय. बाकीचे माणसं येतीलच थोड्या वेळाने, तोपर्यंत आपण खाली वावरांकडे जाऊ.
ते खाली कडकला ते टेकला ना.
हा, काय काय?
काय
हा हा,
है ना? एवढ्या
नांगरापेक्षा म्हणजे या भारी आहे.
हा
या सगळ्या काढीत चालत आहे. गवात बिवात सगळा उकरून टाकत आहे. जाऊ दे, तिकडे वड, तिकडे वड, गुंडाळून घे. हा, इकडे चिमण्या जास्त आहेत ना. वड वड, गुंडाळून घे. नाही, काय नाही, काय नाही, लगेच पुढं बदलायचे आपल्याला. करा सुरू. चला, 1 2 3 4 स्टार्ट. चिमण्या दिसतात हा.
किती किती लावायच्यात काड्या?
3 4, 4 पेक्षा जास्त नाही. दादा किती
काड्या किती लावायच्या?
काड्या काड्या किती धरायच्या आहेत? थांब थांब. हा, लावा लावा लावा.
हो, हे पडला.
हा, 3 4 3 4. बास का? हा.
भाताची आवणी या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि याला एकदम दोरीवर एका रेषेत आवणी सुरू झालेली आहे. हा दगड आहे. व्हिडिओ मध्ये घेतो सगळ्यांना.
काय आला?
हा ना, चांगली बैल होते आपले. तर आमचा हा आहे मोर्या. हा जरा खूपच आजारी होता, महिनाभर का 2 महिने आजारी होता. हा आणि अजूनही आजारीच आहे, पण तसा आता आवाज जरा धरतोय. आणि हा बुट्या, हा आगाव आहे जरा. हा चला, आज लाईट नसल्यामुळं बराचसा कामाचा खोळंबा झाला आणि फक्त 15 मिनटं लाईट आली. थोडंसं पाण्यात आता आपण इथं चिखल करून आवणी घेणार आहे. तर दुसऱ्या दिवसाची सुरुवात चांगली झाली, पण दुपारनंतर मात्र मोटर बंद असल्यामुळं आणि पाऊस कमी झाल्यामुळं कामाचा थोडा खोळंबा झाला. आता आऊत करून आपण चिखल करतोय, दादा चिखल करतायत. मागे रोप उपटायचं काम पुन्हा सुरू झालंय. तर असा हा दुसरा दिवस चालू आहे. चला ठीक आहे, पाऊस थोडं थोडं येतोय आता. तर कागदांची मागणी सुरू झाली, थोडासाच पाऊस येतोय. हा नाही, तुमचं तुम्ही करा आणा. सगळ्यांचे आहे का? ठीक आहे, तर कागद आणून देतो यांना. काय नाही आणायचा होता, पण आता मी काम करतोय ना दुसरं, मग तिला सगळ्यांचे कागद आणायला लावायचे होते. सगळ्यांना आवणीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा पाऊस पण जोरात आणि मागे चिखल करायचं काम चालू आहे. आजचा आहे दिवस, दुसरा दिवस संपत आलाय, 5 वाजून गेले आणि आता खूप जोराचा पाऊस सुरू झालाय. सगळे गारटले पण, मागे रोप उपटायचं काम चालू, इकडे चिखल बनवायचं काम चालू आणि इथं आम्ही चला ठीक आहे,
अहो पण तुम्हाला काय, आम्हाला असे आवण्या करायच्या तिकडे गेलं तर आम्हाला बायती नाही.
दे रे कागद दे. हा हाय रे, अरे रोप खाल्लं यांनी. हर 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 तिकडे दादा पण स्लो आहे. इकडं मी अजून तर काम नाही करत.
तुम्ही एकही चूक नाही लावला.
थांब ना, अजून तर काम चालू आहे. पावसात खेळतात नाही चिखल. ए याच्यावर चिखल नको टाकू, नको दाद्या.
काय हो?
कशी लावते ते बघतो ना.
ओके.
मुठमधून कसे घेते बघू. असं निवडून घ्यायचा बर. याला म्हणतात दोरीवरचा आवनी नाही. हे बघ, हे घे बघ नंतर. आणि एक मूठ,
तुम्ही
एक मूठ आण चल.
मोठा आणतो.
काय दादा?
हा हा.